लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. यावर्षीची निवडणूक राजकीयदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट झाल्यामुळे या निवडणुकीत अस्तित्वाची लढाई होणार आहे. लोकसभेत 40 जागांचे ध्येय ठेवलेल्या भाजपला अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा आहे. मात्र महाविकास आघाडी देखील जोरदार रणनीती आखत आहे. पण सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेला तो मतदारसंघ म्हणजे अकोला, कारण इथे प्रकाश आंबेडकर राहणार आहे. प्रकाश आंबेडकर एकदा राज्यसभा व दोनदा लोकसभा असे एकूण 3 वेळा संसदेचे सदस्य होते. वंचित म्हटले की सर्वात आधी समोर येतो तो अकोला पॅटर्न. पण अकोला हा एक वेळेस काँग्रेसचा बालेकिल्ला होता. शिवाय 1998 व 1999मध्ये काँग्रेसची व प्रकाश आंबेडकरांची युती होती आणि प्रकाश आंबेडकर निवडून आले होते. आता वंचित आणि महाविकास आघाडीची युती झाली तर अकोलामधून प्रकाश आंबेडकर लढणार हे मात्र नक्की आहे. सध्या तिथे संजय धोत्रे हे भाजपचे खासदार आहेत. मात्र संजय धोत्रे आजारी आहे म्हणून त्यांनी राजीनामा दिला आहे. येथे आता तगडा उमेदवार सध्या तरी भाजपकडे दिसत नाही आहे. जर वंचित महाविकास आघाडीची युती झाली तर आंबेडकरांसोबत मोठ्या प्रमाणात असलेला दलित मतदार, ओबीसी, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला मानणारा मतदार, मुस्लिम मतदार ही सगळे मते अकोल्यात बाळासाहेब आंबेडकरांना मिळू शकते. आणि यावेळी प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यात जास्त लक्ष दिलं, त्यामुळे प्रकाश आंबेडकर निवडून येण्याचे चान्स जास्त आहे. तुम्हाला अकोल्यातून कोण खासदार होणार आहे हे कमेंटमध्ये सांगा.